अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. swami seva marg या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे धुलिवंदन, आनंदाचा, उत्साहाचा आणि प्रेमाचा दिवस. या धुलिवंदनच्या दिवशी सर्व रंगामध्ये रंगून आपला आनंद हा आपण द्विगुणित करत असतो. मग तो आनंद आपल्या कुटुंबाचा असो किंवा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीसोबत, आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या फ्रेंडसोबत, आपल्या मित्रपरिवारासोबत आणि आपल्या इतर नातेवाईकासोबत आपण हा आनंद वाढवत असतो. कारण हा सणच आहे आनंद वाढवण्यासाठी, प्रेम टिकवण्यासाठी आणि प्रेमात आणखीनच जास्त वाढ होण्यासाठी. तर बघा, आपल्या घरामध्ये सतत काही नाही तर कटकटी, भांडणे, वादविवाद हे नवरा बायकोमध्ये होतच असतात आणि कुठेही होतात, असं नाही की कुठे होत नाहीत म्हणून. पण कधी कधी ते भांडणे एवढे विकोपाला जातात की घटस्फोटापर्यंत पोहोचतात. आणि घरामध्ये सर्व काही असून आणि एकमेकावर प्रेम असतं असं नाही, पण त्या भांडणाअभावी, छोट्याशा भांडणाअभावी ते कुठं हरवलं जातं, म्हणजे ते असून प्रगट करता येत नाही किंवा त्या प्रेमाचा अर्थही काही उरत नाही. कारण दोघांना पण इगो आलेला असतो की मी का बरं खालीपणा घ्यायचा, असं नवऱ्याला वाटतं तर कधी बायकोला वाटतं. पण घरामध्ये जर जास्त भांडणे हे त्या घरातील पुरुष मंडळी हे जर तापट स्वभावाचे, हट्टी आणि काहीच घरातल्याच न ऐकणारे असले तरच होत असतात. आणि असं नाही की महिलांचं सर्वांनी ऐकायचं, पण एक महिला बिचारी किंवा एक स्त्री, एक बायको ही आपल्या नवऱ्याला, प्रत्येकाला हे आपल्या संसाराविषयी चांगल्या गोष्टी सांगत असते. कारण आपण एवढे बिघडलेले नाहीये की आपण हे सर्वजण संस संस्कारी आहोत आणि त्यामुळेच तर आपण वाईट काही शिकू शकत नाही आपल्या घरात किंवा कुणालाही, आपल्या मुलाबाळाला आणि नवऱ्याला. पण ज्या वेळेला नवऱ्याचा विषय येतो ना, त्यावेळेला लोकंसुद्धा म्हणतात की बघा ही बाई कशी आहे किंवा ही स्त्री कशी आहे की ही बघा नवऱ्याला काहीतरी वेगळंच शिकवत असते. पण तिची ती शिकवण, तिचं तिचं ते सांगणं हे ती ती चांगल्यासाठी असतं, तिच्या संसारासाठी असतं, ती वाईट काही सांगत नसते. पण कधी कधी पुरुष मंडळी माणसं हे घरातले ऐकत नसतात. नवरा हा बिचारा कधीच ऐकत नसतो, कारण त्याला अशा काही चांगल्या गोष्टी सांगायला लागतात, त्यामुळे भांडणे एकोपाला येतात. मग आता काही काही जणांचे नवरे व्यसनी असतात, काही जणांना वेगवेगळेच काहीतरी नाद असतात. ते सर्व सुटण्यासाठी आणि पती आणि पत्नीतलं प्रेम वाढण्यासाठी काहीतरी एक छोटासा उपाय आणि घरगुती उपाय, त्याला काही असा खर्च नसलेला उपाय आपल्याला या धुलिवंदन ते रंगपंचमीपर्यंत या दिवसात करायचा. तर तो उपाय कोणता आहे आपण जाणून घेऊया. आज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, पती पत्नीमधील प्रेम असणं म्हणजे संसार हा सुखाचा राहतो. ज्या वेळेला घरातील नवरा बायको व्यवस्थित राहतात त्यावेळेला लेकरं सुद्धा त्यांचं बघूनच तसं अनुकरण करत असतात. ज्या वेळेला नवरा बायको संतुष्ट असतात, ज्या वेळेला नवरा बायको दोघं जण भांडणे वगैरे करत नाहीत, त्यावेळेला लेकरं सुद्धा त्या घरातले संस्कारी बनत असतात. आणि आपले सर्व सण वार वैकल्ये दररोजचं वातावरण हे आपल्या घरातलं खूप असं चांगलं असतं. आता भांड्याला भांडं तर लागतच असतं, पण त्याचा अति विकोप होऊ नये किंवा घरात जर व्यसनी नवरा असेल, बायकोचं ऐकत नसेल, बायकोला आता बऱ्याच ठिकाणी आहे तसं बायकोला मारहाण करणे ह्या गोष्टी आत्ताही आहेत, त्या व्यसनामुळे होतात. आणि कुणाकुणाला बाहेरचे बरेच असे काही नाद असतात, त्यामुळे त्यांच्या लेकरावरचं आणि बायकोवरचं प्रेम हे कमी झालेलं असतं. आता नवरा बायकोतलं प्रेम वाढवण्यासाठी आजच्या दिवसा इतका महत्त्वाचा दुसरा दिवस कोणता असू शकणार नाही. कारण आजच्या दिवशी तुम्हाला माहीत आहे की राधा आणि कृष्णातलं प्रेम किती वाढलेलं होतं आणि राधा आणि कृष्णाला आपल्याला ह्या दिवसाचं आणखीनच महत्त्व पटवून सांगितलेलं आहे. धुलिवंदन आणि रंगीबिरंगी रंगामध्ये मिसळून आपलं प्रेम कसं वाढवायचं ते. तर आपल्या पती पत्नीमध्ये जर सामंजस्य नसेल, दोघांच्या मध्ये अंडरस्टँडिंग नसेल, तर आपल्याला एक गोष्ट करायची आहे बघा, आणि एक उपाय छोटासा करायचा आहे आणि तो रंगासंबंधीचाच उपाय आहे. आता पिवळा कलर, पिवळा कलर बघितला तर आपल्या हळदीचा पिवळा कलर असा खूप प्रभावशाली आहे आपल्या जीवनातले अनेक प्रश्न सोडवण्यासाठी, आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी. आणि त्याचप्रमाणे पिवळ्या कलरमध्ये एक अशा प्रकारची ऊर्जा आहे की ती ऊर्जा एकमेकाला प्रेमामध्ये बांधत असते निस्वार्थ भावनेने. तर हा पिवळा कलर म्हणजे आता रंगपंचमीच्या पर्यंत, आजपासून ते रंगपंचमीपर्यंत आपण सर्वच एकमेकांना कलर लावत असतो. आता आपल्याकडे कुठे अशी पद्धत असते की फक्त आजच कलर खेळतात, पण कुठे कुठे बघा वृंदावनमध्ये ज्या ठिकाणी कृष्णाच्या लीला, अयोध्यामध्ये आणि प्रत्येक बऱ्याच ठिकाणी असं असतं की आजपासून ते रंगपंचमीपर्यंत हा कलर खेळला जातो. कधीही कलराचे उत्सव हे होत असतात. तर आपण काय करायचं आहे, आजपासून ते रंगपंचमीपर्यंत, रंगपंचमी मला वाटतं बहुतेक शनिवारी येईल आणि आज धुलिवंदन, तर आजपासून रंगपंचमीपर्यंत नवरा बायको मधील वाद मिटण्यासाठी, दोघांमधील अंडरस्टँडिंगसाठी, दोघांमधील एकमेकाला समजून घेण्यासाठी, दोघांमधील प्रेम हे वाढण्यासाठी हा एक छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. उपाय काय आहे? पिवळा रंग, पिवळा कलर सगळ्यांनाच माहित आहे, आपण आता कलर खेळत आहोत, पण तो नैसर्गिकच कलर पाहिजे. जर कुठला कलर नाही मिळाला तुम्हाला पिवळा नैसर्गिक, रासायनिक कलर वापरायचा नाही, ज्यामध्ये नैसर्गिक कलर आहे तोच कलर आपल्याला वापरायचा आहे पिवळा. जर नाही मिळाला तर आपण हळदीचा पण वापर करू शकतो. तर ते काय करायचं, नवऱ्यानं बायकोला तो कलर लावायचा, बायकोनं नवऱ्याला लावायचा कोणता कलर, पिवळा कलर. आणि त्यावेळेला अशी भावना ठेवायची की नाही, मी आजपासून हिच्यासोबत खूप चांगला वागेल. आणि मग बायकोनं सुद्धा नवऱ्यासोबत कलर लावताना अशी भावना ठेवायची की नाही, मी ह्यांना समजून घेईल, मी यांच्यासोबत चांगलं वागेल. म्हणजे दोघांच्या मनात दोघांविषयी ज्या वेळेला ज्या निगेटिव्ह ऊर्जा असतात त्या बाहेर पडतात आणि पॉझिटिव्ह ऊर्जा आणि नकारात्मक बाहेर पडून सकारात्मक त्यांच्या दोघांची एकमेकात यायला लागते. बघा असतं दोघा नवरा बायकोमध्ये खूप प्रेम असतं, पण काही गोष्टी त्या अडथळे आलेले असतात, ते अडथळे आपले दूर होत असतात या कलरच्या माध्यमातून. आणि आजपासून ते रंगपंचमीपर्यंत दोघंही नवरा बायको एक एक बोट का होईना थोडासा एकमेकाला तो पिवळा कलर आपल्याला लावायचा. यामुळे दोघांतील प्रेम हे वाढतच जातं आणि ते प्रेम हे वर्षभर तर वर्षभर म्हणण्यापेक्षा आयुष्यभर हे टिकून राहतं. मग परत पुढच्या धुलिवंदन ते रंगपंचमीपर्यंत आपण असा कलरचा उपाय करायचा आहे. हा कलरचा उपाय किती अगदी सोपा आहे, काहीही एवढा खर्च नाही, काही अवघड नाही, मंत्र नाही, स्तोत्र नाही, पण दोघांतील प्रेम हे कलरमुळे अगोदरच वाढत असतं आणि त्यातलं हे पिवळा कलर एकमेकाला लावल्याच्या नंतर दोघांच्या भावना त्या एकमेकाशी जुळल्या जातात, अंडरस्टँडिंग होते त्यांची. आणि कसं असतं बघा, पिवळ्या कलरपासूनच दोघांचे एकमेकाशी हळदीचा कलर हळद लावत असतो लग्नामध्ये, तेव्हापासूनच दोघांचा एक कलर असतो आणि त्या पिवळ्या कलरमधूनच ते एकमेकाशी जोडले जातात. त्यामुळेच हा पिवळा कलर आपल्याला लावायचा आहे. कधी रंग धुलिवंदन म्हणजे आजपासून ते रंगपंचमीपर्यंत. जर तुम्ही व्हिडिओ उद्या पाहिला, परवा पाहिला किंवा रंगपंचमीच्या दिवशी जरी पाहिला तरी त्या दिवशी सुद्धा तुम्ही ते रंग लावा. उद्या पाहिला उद्यापासून सुरू करा, परवा पाहिला परवापासून सुरू करा, असं काही नाही. कोणत्याही दिवशी तुम्ही हा व्हिडिओ पाहिला, जेवढे दिवस शक्य असेल तेवढे दिवस एकमेकाला आपल्याला पिवळा रंग लावायचा आहे. आणि ज्याला जमत असेल त्यांनी आजपासून हा पिवळा रंग लावायचा आहे, ते रंगपंचमीपर्यंत एकमेकांना लावायचा. आणि त्यावेळेला एवढी चांगली भावना ठेवायची आपल्या मना मनात की बायकोचं मी सांगेल तसं वागेल आणि बायकोनं पण माझ्या नवऱ्याला समजून घेईल. म्हणजे ज्या काही अडथळे असतात आपल्या दोघांच्या संसारामधल्या त्या सर्व दूर होण्यासाठी ही एक भावना आणि हा कलर आपल्याला उपयोगी येणार आहे. तर महिलांनो, आता आपण हा उपाय सुरुवात केली. आता काही जणांचे मिस्टर या उपायाला म्हणजे हो पण म्हणणार नाही. आता कलर तर कुणीही लावतो, आपल्याला एकमेकाचा आपण कलर एकमेकाला नवरा बायको लावतच असतो, पण पाच दिवस सात दिवस हे कलर आपल्याला लावायचा आहे. म्हणजे रंगपंचमीपर्यंत किंवा एक दिवस लावा, आज लावा, उद्या लावा, परवा लावा, रंगपंचमीच्या दिवशी किंवा आजच लावा. नाही तुम्हाला मधले दिवस लावणं झाले शक्य नसले तर, पण हा कलर लावायला रंगपंचमीपर्यंत विसरू नका. कोणता? पिवळा कलर. हा छोटासा उपाय पण आपलं जीवन हे सुंदर आणि आनंदी बनवणारा हा असा उपाय आहे. तर म्हणून तुम्ही ज्या वेळेला व्हिडिओ पाहसाल त्यावेळेपासून सुरुवात करा. आता ज्या वेळेला तुमच्या घरातील तुमचे मिस्टर तुमचं ऐकणार नाहीत किंवा तुम्हाला कलर लावत नसेल तरी काही हरकत नाही, तुम्ही त्यांना कलर लावा. थोडासा कलर तुम्ही त्यांना लावून द्या. त्यांनी नाही लावला, लावला तर खूपच चांगली गोष्ट, लावतच असतात. पण काही जणांचे असतात ना तसे की ते त्यांना आवडणार नसतं किंवा दररोज मी कसा कलर लावू किंवा असं काही असतं त्यांच्याकडं. आता असतात बरेच जण, तर तसे जर असतील कोणी तर समजा एखादा टक्का, तर त्यांनी स्वतः बायकोने जरी नवऱ्याला कलर लावला तरीही चालतं, असं कुठलंही काही नाही. किंवा नाही एक साईड नाही तर नाही एका बाजूने तरी आपलं काहीतरी आपल्याला चांगले गुणधर्म हे मिळणारच असतात त्यातून. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी चरणी अर्पण. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.